alakh_ Niranjan. navnathay namah. नवनाथांच्या कृपेमुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी आज नवनाथांच्या चरणी नम्र प्रार्थना करून या व्हिडिओची सुरुवात करूया. नमो आदेश. कधी कधी जीवनात अशी वेळ येते की मन खचतं, मार्ग सापडत नाही. त्यावेळी जो दिव्य आधार मिळतो तो म्हणजे नवनाथांचा. नवनाथ हे दत्तगुरूंचेच तेजस्वी अंश आहेत. त्यांच्या कृपेमुळे असंख्य भक्तांच्या आयुष्यात चमत्कार घडले आहेत. नवनाथांची कृपा मिळवण्यासाठी मोठे यज्ञ, दान किंवा जटिल साधना लागत नाही. फक्त श्रद्धा, निष्ठा आणि मनापासूनची भक्ती पुरेशी असते. ते स्वतः म्हणाले आहेत, जो मनापासून हाक मारतो त्याच्यापर्यंत आम्ही पोहोचतो. नवनाथ म्हणजे मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जलंधरनाथ, कणिफनाथ, गहिनीनाथ, भर्तृहरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चारपटीनाथ. हे नऊ महायोगी लोककल्याणासाठीच अवतरले. त्यांनी समाजाला भक्ती, ज्ञान आणि करुणेचा खरा अर्थ शिकवला. नवनाथांची कृपा मिळवण्याचा पहिला मार्ग म्हणजे त्यांच्या नावाचा जप. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत मनाने म्हणा, navnathay namah किंवा जय नवनाथ. हा जप मनाला स्थैर्य, शांती आणि धैर्य देतो. सुरुवातीला साधा वाटणारा हा जप हळूहळू मनाला दिव्यता देतो. दुसरा मार्ग म्हणजे सेवा आणि दया. भुकेल्याला अन्न देणं, दुःखात असलेल्या व्यक्तीला आधार देणं, प्राण्यांना पाणी देणं हाच खरा नवनाथ भक्तीचा मार्ग आहे. त्यांनी सांगितलं, ज्या हृदयात दया आहे तिथेच आम्ही वास करतो. तिसरा मार्ग म्हणजे मन आणि आचरणाची शुद्धता. खोट, मत्सर, द्वेष यांपासून दूर राहा. रोज काही क्षण डोळे मिटून नवनाथांचं ध्यान करा. मनात त्यांच्या तेजस्वी रूपाचं चिंतन करा. हळूहळू अंतःकरणात दिव्य शांतता उतरते, तीच नवनाथांची कृपा असते. अनेक भक्त विचारतात, मी रोज जप करतो तरी कृपा दिसत नाही. प्रत्यक्षात कृपा सदैव असते, पण मन स्थिर नसेल तर ती जाणवत नाही. जसं सूर्य नेहमी असतो पण ढगांनी झाकला की दिसत नाही, तसं श्रद्धेचा अभाव कृपेचा प्रकाश झाकतो. नवनाथ चरित्र किंवा नवनाथ भक्तिसार वाचन केल्याने भक्ती अधिक दृढ होते. प्रत्येक कथा एक शिकवण देते, संयम, प्रेम आणि आत्मविश्वास. ज्याने हा ग्रंथ मनापासून वाचला त्याचं आयुष्य नवनाथ स्वतः मार्गदर्शन करतात.
नवनाथ मंदिर हे ऊर्जा केंद्र आहे. रेणापूर, गोरखगड, नेवासा, कराड या ठिकाणी नवनाथांची पवित्र उपस्थिती जाणवते. पण जर जाणं शक्य नसेल तर घरात छोटं स्थान तयार करा. तेथे दिवा लावा, फुलं अर्पण करा आणि जय नवनाथ म्हणा. भावनेतून केलेला नमस्कार मंदिरापेक्षा श्रेष्ठ असतो. नवनाथांची कृपा म्हणजे निर्भयता आणि आत्मविश्वास. ते म्हणतात, जो भक्त भयावर विजय मिळवतो तोच आमच्या कृपेचा पात्र आहे. जीवनात कितीही संकटे आली तरी नवनाथ माझ्या सोबत आहेत हा विश्वास ठेवा. नवनाथ कधी कधी भक्तांना स्वप्नात दर्शन देतात, कधी संकेत देतात. तेव्हा घाबरू नका, त्यांच्या कृपेचा अनुभव घ्या आणि मनापासून आभार माना. जेव्हा सर्व प्रयत्न नवनाथांचा मार्ग म्हणजे आत्मपरीक्षणाचा मार्ग. ते म्हणतात, जो स्वतःला ओळखतो तोच आम्हाला ओळखतो. मन शुद्ध ठेवा, विचार पवित्र ठेवा आणि सत्य आचरणात आणा. भक्ती एक दिवसात फळ देत नाही, ती आयुष्यभराचं साधन आहे. दररोजचा जप, सेवा आणि दया या कृपेच्या बीजाला वाढवतात. हळूहळू तुमचं आयुष्य प्रकाशाने भरून जातं. शेवटी एक गोष्ट, नवनाथ कुठेतरी दूर नाही, ते तुमच्या प्रत्येक श्वासात आहे. जेव्हा मन शांत होतं आणि श्रद्धा दृढ होते, तेव्हा कृपेचं दार आपोआप उघडतं. जय नवनाथ. त्यांची कृपा सदैव तुमच्यावर राहो.